मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. संपूर्ण देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. देशातला सर्वात मोठा सण म्हणजे लोकसभेची निवडणूक. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये फिरत आहोत. आज आपण आपण आलो आहोत पुसदच्या या ठिकाणी. एक छोटंसं हॉटेल आहे जय महाराष्ट्र, या ठिकाणी चाय पे चर्चा म्हणून अनेक कार्यकर्ते बसलेले आहेत. तर आपण जाणून घेऊयात की नेमकं यवतमाळ वाशिमच्या मतदारसंघामधील जे उमेदवार आहेत, जसं महायुतीचे राजश्री पाटील आहेत, महाविकास आघाडीचे संजय देशमुख आहेत आणि बरेच इतर सुद्धा आहेत. तर यापैकी नेमकं या मतदारसंघामध्ये नेमकी हवा कुणाची आहे आणि जनतेचा कौल नेमकं कुणाकडे आहे ते जाणून घेऊयात आपण पुसदचे एक कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघ हा शेतकरी आत्महत्याग्रस्त मतदारसंघ म्हणून संपूर्ण भारतात ओळखला जातो. यवतमाळ वाशिम मतदारसंघ शेतकरी, शेतमजूर आणि ऊसतोड कामगार म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि सर्वात जास्त भारतामध्ये यवतमाळ वाशिम मतदारसंघामध्ये शेतकरी आत्महत्या होत असतात. आणि प्रामाणिकपणे आजच्या घडीला मी एक जागरूक मतदार म्हणून हे सांगू इच्छितो, शेतकरी, शेतमजूर, गरीब आणि सर्व ग्रामीण भागाची आणि एकंदरीतच मतदारसंघाची प्रगती व्हावी, ह्या मतदारसंघाचा आवाज दिल्लीच्या संसद भवनात एखादा सुशिक्षित उमेदवार आपले मत ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, ऊसतोड मजुराचे आणि ह्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती ज्या उमेदवाराला माहीत आहे असा सुशिक्षित, उच्च विद्याविभूषित आणि अनुभवी उमेदवार निवडून संसद भवनात जावा आणि शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण आणि यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधित्व करावा ह्या उद्देशाने आमच्या सर्वांची इच्छा आहे. ह्या बाजूने जर पाहिलं तर संजय देशमुख हे माजी राज्यमंत्री आहेत होते, आमदार आहे, माजी आमदार आहेत आणि शिक्षण संस्था आहे, एक उच्च विद्याभूषित व्यक्तिमत्व आहे, मध्ये उत्कृष्टपणे मांडतील आणि तो आपल्या परिसराचा सर्वांचा परिचित उमेदवार आहे. ह्या उद्देशाने आजकाल माझी अशी समीक्षा आहे की संजय भाऊ देशमुख यांचा प्रचार जोरदार आहे आणि ते निवडून येतील, त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत.
निश्चितच या पुसदच्या विभागातील कार्यकर्त्यांचं असं मत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा म्हणजे संजय देशमुख यांनाच निवडून द्यावा असं यांनी आज या ठिकाणी आपलं मत व्यक्त केलं. तर आणखीन एक आपले वयोवृद्ध व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात की नेमकं या यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवारामध्ये नेमकं पसंती नेमकी आहे कुणाला?
संजय देशमुख.
मी सुधाकर बन्सी जाधव, गायमुख नगर ग्रामपंचायतचे माजी सरपंच आहो. पण आमच्या सगळ्यांचं इथं जे बसलेले जे आमचे युवक आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सगळ्यांचं मत संजय देशमुखला देण्याचं ठरलेलं आहे.
निश्चितच आणखीन आणखीन एक आपले या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी मत जाणून घेऊयात की नेमकं कोणता उमेदवार आपण पसंत करणार आहात.
मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून माझी एक इच्छा व्यक्त करत आहे की आपल्या पुसद मतदारसंघातून आमचे जे सर्वे सर्व आहे मनीष भाऊ शाह आणि आता तुम्हाला बाबूसिंग राठोड यांनी जे सांगितलं की आत्महत्याग्रस्त बाकीच्या गोष्टी सर्व सांगून दिलेल्या आहे, परंतु पंचवीस वर्षात मागलच्या जो कारकीर्द आपण बघितली तर ज्या आपण ताईला निवडून दिलेलं आहे त्या ताईनं काय केलं पुसद आणि वाशिम मतदारसंघ यवतमाळ हे सर्व मिळून, तर आम्ही त्यांच्या विरोधात होतो म्हणून तिला तिकीट भेटली नाही. आणि आता बाहेरची बाई जी आहे तिला तुम्ही तिकीट देत आहे आणि ते आहे फक्त कोण्या भरोशावर, तुमच्या जे वरून जे लिहिलेलं आहे ईव्हीएम मशीन बटन दाबा, कोणाला दाबलं तरी कमळला जाईल, हे आम्ही ते मान्य करणार नाही. आणि प्रचंड बहुमताने यावेळेस आमचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजय भाऊ देशमुख यांना आम्ही दोन लाखाच्या वर मतानं निवडून देणार आहे. हे आमच्या पुसद मतदारसंघातून हे आपल्या गावातील जे आमदार आहेत दोन्ही आमदार यांना आम्ही आवाहन करतो.
निश्चितच या ठिकाणी ईव्हीएम मशीनवर सुद्धा संशय व्यक्त करण्यात आला, पण तरी सुद्धा आम्ही संजय देशमुखलाच दोन लाख मतांनी निवडून आणू असं सुद्धा या ठिकाणी एक शब्द या कार्यकर्त्यांनी दिलाय. आणखीन एक आपले या ठिकाणी मुस्लिम समाजाचे एक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात की नेमकं आपला कल कुणाकडे आहे.
लोकसभाची निवडणूक सुरू असताना आम्हाला एकमेव आमचे मुस्लिम संघटनेचे पूर्ण तालुकाभरचे जिल्ह्याभरचे लोक मुस्लिम संघटनेचे उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी आहेत. संजय देशमुखला आम्ही भरपूर मतं देऊ, एकूण एक मतदान देऊ आणि निवडून आणू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच मित्रांनो, या ठिकाणी आपण आताच काही मोजक्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि आता आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद या ठिकाणी आणखीन काही लोकांची मनोगत पाहण्यासाठी जाऊयात. मित्रांनो, आपण यवतमाळ आणि वाशिम लोकसभेच्या माध्यमातून नेमकं मतदान आणि मतदार हा कुणाच्या बाजूला आहे याची संपूर्ण आपण प्रत्येक तालुका वाईज फिरून कव्हरेज करत आहोत. आता आपण आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक पुसद या ठिकाणी. या ठिकाणी ऑटो पॉइंट आहे आणि ऑटो पॉइंट म्हटलं की सर्व वेगवेगळे लोक या ऑटोमध्ये बसतात, त्यांच्या प्रतिक्रिया ऑटोवाल्याला माहित असतात. त्याच पद्धतीने आपण एक ऑटोला ड्रायव्हरला विचारूया की नेमकं या यवतमाळ वाशिम लोकसभेच्या माध्यमातून नेमका कौल कुणाकडे आहे आणि सध्या हवा कुणाची आहे. आप क्या बोलना चाहेंगे?
अभी तो हवा तो संजय देशमुख की है भैया, यहाँ पे अच्छा माहौल है उनका भी.
अब नजदीक के भी है, डिग्रस तालुके के है उन्होंने भी, हमारे भी करीबी हो गए, पुसद और डिग्रस नजदीक है। और दूसरा रहा उनका राज्यश्री हेमंत पाटिल, अब वो दूसरे जिले के हो गए, वो हिंगोली जिले के हो गए। अब हमको तो हमारे पास में ही देखना पड़ेगा ना। अब उम्मीद है नए है तो थोड़ा सा काम भी करें।
नहीं, आप सिर्फ पास के हैं, आपके गांव के हैं करके उनको वोट देने वाले हैं या कुछ अलग बात है?
नहीं नहीं, कुछ अलग बात है। कैसा है कि यंग है और कैसा है कि जनरेशन में भी है, काम भी करेंगे, ऐसी उम्मीद है उनसे भी हमको। और महाआघाड़ी के है ना, दो तीन पक्ष है उसमें, राष्ट्रवादी है, कांग्रेस है, देखेंगे आप क्या होता क्या नहीं तो।
नहीं, अभी तो फिलहाल मोदी की जो लहर चल रही है, मोदी की लहर यानी कि जो भी उम्मीदवार है मोदी सरकार के, वो तो चुन के आएंगे, ऐसा वातावरण है. आप बोल रहे तो संजय देशमुख आ रहे हैं.
नहीं, अब कहाँ कहाँ आ सकते हैं, ऐसी बात नहीं कि सभी जगह आ जाए। अब हमारे यहाँ पे तो अच्छा है कि वह शिवसेना भी फूट गई, उसमें भी शिंदेगढ़ होगा, उदयगढ़ होगा, ऐसा देख के देख दिखा के ही देना पड़ेगा ना। ज्यादा तो हमारे यहाँ पे सीट बोले तो शिवसेना की आना है, अभी तक शिवसेना की सीट आने वाली है। भावना ताई गवली पांच बार चुन के गए वाली है। तो वो हिसाब से है कि वह उन्होंने उनके काम के लिए फूट डाल दिया, लेकिन फिर भी अब हमारा ख्याल है कि वह उदयगढ़ के लिए अच्छा है, तो संजय देशमुख आना ऐसी हमारी उम्मीद है।
निश्चितच ऑटो ड्रायव्हिंग करत असताना राजकीय क्षेत्राचं काही घेणं देणं नाही, परंतु एक आपला माणूस निवडून आणला पाहिजे या उद्देशाने सध्या तरी संजय देशमुख यांच्या फेवरमध्ये सध्या वातावरण चालू आहे. आजपर्यंत आपण पाहिलं की वातावरण नेमकं राजश्री पाटील यांच्या फेवरमध्ये आहे का संजय देशमुख यांच्या, परंतु सध्या आपण पुसद या ठिकाणी अनेक लोकांना भेटलो आणि त्या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तर असेच एक आपले धडाडीचे कार्यकर्ते आहेत पुसद या ठिकाणी, तर यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकं यांचा कल आणि मतदान नेमकं कुणाला करणार आहे.
मी माझं नाव गणेश मुकुंदराव धुमाळ. अं, मी N D T V news reporter आहे सध्या. तर आमचा कल आहे की बा, अं, काही आहे म्हणजे आपल्या सरकार म्हणजे मोदीचीच पाहिजे आपल्या, मोदीशिवाय दुसरं काहीच नाही. मोदी आहे का आपण आहे, कारण त्यांनी मोदी एवढे का काम चांगले झाले आहे की त्यांच्याशिवाय दुसरं कोणी येत नाही, येणार नाही. ते कारण त्यांचा वरती पुढाकार असल्यामुळे आपण त्यालाच मतदान करू, हे सर्वांचं मत आहे आमचं.
नेमकं मोदीजींनी कोणते काम केले, एखादं उदाहरण?
ते म्हणजे चांगले चांगले रोड बनवून दिले त्यांनी आणि गोरगरिबासाठी जनतेला सर्वत्र मदत करून राहिले. आणि त्यांचं म्हणजे आम्ही म्हणजे सर्वात महत्वाचं कार्य म्हणजे त्यांचं अं, काश्मीरचे जे प्रश्न होता ना तो दूर केला. आणि आणि दुसरं कार्य म्हणजे आमचे अं, राम मंदिर, सर्वात महत्वाचं म्हणजे राम मंदिर बनवलं त्यांनी. ते सर्वात म- महत्वाचं काम त्यांनी हिंदू राष्ट्रासाठी केले. म्हणून हिंदू म्हणजे आम्ही आमचा कल आहे किंवा मोदी म्हणून यावा.
निश्चितच या ठिकाणी मोदी समर्थक यांनी आता सांगितलं की मोदीजींनी अनेक कामं केल्यामुळे आम्ही मोदीजीसाठी महल्ले पाटील यांना निवडून देणार आहोत. अशाच बातम्या पाहण्यासाठी आणि पुढील आपली अशीच यवतमाळ वाशिम नेमकं कल कुणाचा आणि मतदान कुणाला होणार यासाठी आपण भेटूया पुढील दुसऱ्या गावी. धन्यवाद.